जय भीम. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा उन्नतीचा मूलमंत्र देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. झगडा आणखी झगडा, केलेल्या त्यागाची आणि हालाची पर्वा न करता झगडा सुरू ठेवाल तरच तुम्हाला मुक्ती मिळेल असा बहुमोलाचा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बिन चेहऱ्याचं आयुष्य जगणाऱ्या कोटी जणांना ज्यांनी स्वतःचा चेहरा प्राप्त करून दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती. भीम जयंतीच्या सर्व बहुजन बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. या जयंतीच्या निमित्ताने आपण थोडंसं आत्मचिंतन करूया. घरातल्या घरात बसून एक छोटासा प्रश्न स्वतःला विचारूया, मी कोण आणि या सृष्टीच्या सूत्रधारकाने मला का उत्पन्न केलं? माझी आणि माझ्या कष्टकरी बहुजन समाजाची आजची सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक नेमकी स्थिती काय? माझा आणि माझ्या या कष्टकरी समाजाचं उद्या काय होणार? हे आत्मिक भान ज्या महापुरुषांनी आमच्यात निर्माण केलं त्या महापुरुषांना आणि त्यांच्या जीवन कार्याला, त्यांनी उभ्या केलेल्या संघर्षाला आज खऱ्या अर्थानं समजून घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. आज माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता इथल्या व्यवस्थेला जाब विचारू शकतो, इथल्या व्यवस्थेची लक्तर वेशीवर टांगू शकतो आणि इथल्या बेगडी संस्कृतीच्या रक्षकांना ठणकावून सांगू शकतो की हे संस्कृतीच्या रक्षका, सांग तुझ्या शेषनागाला, चल हलव मुंडी आणि हो बाजूला, मी झेलतो तळ हातावर माझ्या धरतीला. हे असामान्य असं धाडस माझ्यात आलं कुठून? तर बंधूंनो, ही आहे महापुरुषांच्या विचारांची खरी ताकद. अलीकडच्या काळात याच महापुरुषांच्या नावाखाली वेगवेगळे समाज घटक संघटित होताना आपण पाहत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मराठा कुणबी समाज संघटित होत आहे, चांगली गोष्ट आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव घेऊन माळी समाज संघटित होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन बौद्ध समाज यापूर्वीच बऱ्यापैकी संघटित झालेला आहे. राजमाता अहिल्याबाई होळकरांचं नाव घेऊन धनगर समाज संघटित होण्याचा प्रयत्न करत आहे. या शोषणकारी दमनकारी व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न करत आहे. वीर एकलव्याचं नाव घेऊन आदिवासी समाज देखील कुठेतरी संघटित होत आहे. अजूनही आपल्यातील असंख्य समाज घटक आहेत की ज्यांना त्यांच्या प्रेरणास्थळांचा अजून शोधच लागलेला नाही. पण बंधूंनो, आपल्याला हा असा नाव घेऊन जगणारा नव्हे तर या समस्त महापुरुषांचा विचार घेऊन जगणारा एक नवा समाज निर्माण करायचा आहे. कारण नावात खरंच काही ठेवलेलं नाही. तुम्ही 100 मुलांची नावं भीमराव ठेवा, खंडेराव ठेवा, मल्हारराव ठेवा, यशवंतराव ठेवा, शिवाजी ठेवा, संभाजी ठेवा, काही फरक पडत नाही. 100 मुलींची नावं जिजाऊ ठेवा, अहिल्या ठेवा, सावित्री ठेवा, रमाई ठेवा, काही फरक पडत नाही. पण या महापुरुषांच्या विचारांची फक्त 5 माणसं निर्माण करा, मग तो समाज कोणताही असू द्या, खात्रीने सांगतो त्या समाजात क्रांती घडल्याशिवाय राहत नाही, क्रांती घडल्याशिवाय राहत नाही. जय भीम.